संविधान लिहिताना चारशे बत्तीस निब्स झिजल्या. मूळ प्रतीचे वजन तेरा किलो. संविधान नायट्रोजन चेंबरमध्ये का ठेवले जाते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. डॉक्टर आंबेडकरांना संविधानाचे निर्माते असण्याचे श्रेय दिले जाते, कारण ते संविधान सभेच्या मसुदा सभेचे अध्यक्ष होते. पण प्रेम बिहारी ही अशी व्यक्ती आहे ज्यांनी स्वतःच्या हाताने संविधानाची मूळ प्रत इंग्रजीत लिहिली. या कामासाठी त्यांना सहा महिने लागले आणि एकूण चारशे बत्तीस निब्स झिजल्या. नेहरूंच्या विनंतीवर लिहिले, कोणतेही शुल्क आकारले नाही. देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी स्वतः सुलेखनकार प्रेम बिहारी यांना संविधानाची मूळ प्रत लिहिण्याची विनंती केली होती. प्रेम बिहारी यांनी ते केवळ स्वीकारले नाही, तर त्या बदल्यात फी घेण्यासही नकार दिला. ते फक्त म्हणाले, एक पैसाही नाही. देवाच्या कृपेने माझ्याकडे सर्व काही आहे आणि मी माझ्या आयुष्यात आनंदी आहे. पण माझी एक अट आहे की प्रत्येक पानावर माझे नाव आणि शेवटच्या पानावर माझे आणि आजोबांचे नाव लिहावे. नंबर दोन. संविधान लिहायला सहा महिने लागले, चारशे बत्तीस निब जीर्ण झाल्या. प्रेम बिहारी यांना संविधान हाताने लिहिण्यासाठी सहा महिने लागले. या कालावधीत चारशे बत्तीस निब जीर्ण झाल्या होत्या. प्रेम बिहारी यांना कॉन्स्टिट्यूशन हॉलमध्ये एक खोली देण्यात आली, जी नंतर कॉन्स्टिट्यूशन क्लब बनली. भारताचे संविधान हे जगातील एकमेव असे संविधान आहे ज्यामध्ये प्रत्येक भागात चित्रकला करण्यात आली आहे. त्यात रामसीतेपासून अकबर, टिपू सुलतानपर्यंतची चित्रे आहेत. शांतिनिकेतनच्या नंदलाल बोस यांच्या नेतृत्वाखालील टीमने त्यांना त्यांच्या कलेने सजवले. त्यांची नावेही राज्यघटनेच्या मूळ प्रतीमध्ये लिहिली आहेत. नंबर तीन. संविधानाच्या मूळ प्रतीचे वजन तेरा किलो आहे. पंचेचाळीस पॉईंट सेवन इंटू अठ्ठावन्न पॉईंट चार सेमी पार्चमेंट कागदावर तेरा किलोग्राम संविधानाची हस्तलिखिती लिहिली गेली. सेल्युलोज आधारित पार्चमेंट कागद विशेष उपचाराने नॉनस्टिक बनवला जातो. हा पेपर इंग्लंडच्या बर्मिंगहॅम शहरातून मागवला होता. नंबर चार. संविधानाची हिंदी प्रत वसंत कृष्ण वैद्य यांनी लिहिली होती. संविधानाची हिंदी प्रत कॅलिग्राफर वसंत कृष्ण वैद्य यांनी हस्तलिखित केली आहे. त्याचा पेपर वेगळा आहे. हे handmade paper research centre Pune येथे तयार करण्यात आले आहे. संविधानाच्या हिंदी प्रतमध्ये दोनशे चौसष्ट पृष्ठे आहेत, ज्यांचे वजन चौदा किलो आहे. नंबर पाच. हस्तलिखित जतन करण्याचे प्रयत्न एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सुरू झाले. संविधानाची मूळ प्रत आणि हिंदी प्रत दीर्घकाळ टिकवून ठेवण्याची कसरत एकोणीसशे पंच्याऐंशीपासून सुरू झाली. संसदीय ग्रंथालयाने प्रथम लखनौ येथील सांस्कृतिक संपत्ती संवर्धनासाठी राष्ट्रीय संशोधन प्रयोगशाळेशी संपर्क साधला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. यानंतर संसदेच्या ग्रंथालयाच्या विनंतीनुसार राष्ट्रीय भौतिक प्रयोगशाळेने काचेच्या सीलबंद चेंबर्स विकसित करण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये अक्रिय वायू आहेत. एन पी एलने यू एस राज्यघटनेसाठी बांधलेल्या हेलियम चेंबरसारख्या बॉक्सचे मॉडेल स्वीकारले. सर्व प्रयत्न करूनही हेलियम वायूची गळती थांबली नाही. यानंतर एन पी एलने आपले शास्त्रज्ञ हरी किसन यांच्या फ्रान्सच्या सेंट गोबेन कंपनीची मदत घेण्यासाठी पॅरिसला पाठवले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये एन पी एलने अमेरिकेच्या गेटी कन्झर्वेशन इन्स्टिट्यूट म्हणजेच जी सी आयची मदत घेतली. जी सी आयला नायट्रोजन बॉक्समध्ये इजिप्शियन ममी जतन करण्याचा अनुभव होता. नंबर सहा, नायट्रोजन सीलबंद बॉक्समध्ये सीलबंद. जी सी आयने तीन सीलबंद बॉक्स बनवले. यातील दोन बॉक्स मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये कॅलिफोर्नियाहून नवी दिल्लीला पाठवण्यात आले होते. बॉक्स चाळीस ते पन्नास टक्के आर्द्रतेसह नायट्रोजन वायूने भरलेला आहे. त्यात ऑक्सिजनचे प्रमाण एक टक्क्यापेक्षा जास्त नाही. जबरदस्त सीलिंग तंत्रज्ञान असूनही दर सात महिन्यांनी पाच घन सेंटीमीटर ऑक्सिजन दोन्ही बॉक्समध्ये प्रवेश करतो. यावर उपाय म्हणून दोन्ही बॉक्समध्ये ऑक्सिजन नष्ट करणारी रसायने ठेवण्यात आली आहेत. नंबर सात, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या संविधानातील तिरपी स्वाक्षरीची कहाणी. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधानावर सर्वप्रथम स्वाक्षरी करणार होते, पण जवाहरलाल नेहरूंनी प्रथम येऊन स्वाक्षरी केली. काही वेळाने डॉक्टर राजेंद्र प्रसाद आले तेव्हा त्यांना अध्यक्ष म्हणून सही करायला जागा मिळाली नाही. तेथे उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांनी पंडितजींच्या स्वाक्षरीच्या वरच्या थोड्या जागेत सही करायला सांगितले. त्यामुळे राजेंद्र प्रसाद यांची सही वरच्या बाजूला आणि काही अंतरावर तिरपी आहे. नंबर आठ, जगातील सर्वात मोठे लिखित संविधान. दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसांच्या अथक परिश्रमानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने संविधान स्वीकारले. तथापि त्याची कायदेशीर अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली, ज्या दिवशी आपण सर्व प्रजासत्ताक दिन साजरा करतो. भारतीय राज्यघटनेच्या मूळ इंग्रजी प्रतमध्ये एक लाख सतरा हजार तीनशे एकोणसत्तर शब्द आहेत, ज्यामध्ये चारशे चौवेचाळीस लेख, बावीस भाग आणि बारा वेळापत्रकं आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.